सोलापूर महानगरपालिकेच्या मंगळवार बाजार स्थित झोन क्रमांक तीनच्या वतीने दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाचे स्वागत वृक्षारोपण उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात करण्यात आले. हा अभिनव उपक्रम शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयासमोरील कुलकर्णी बस स्थानकाच्या बाजूकडील रस्त्यावर संपन्न झाला. विद्यार्थी व नागरिकांच्या हस्ते दहा ते पंधरा वृक्षांचे रोपण करण्यात आले. याप्रसंगी झोन अधिकारी सुनीता इभारे, कनिष्ठ अभियंता सलीम बक्षी, कनिष्ठ अभियंता राहुल कांबळे, कनिष्ठ अभियंता निलेश कंदलगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी आपल्या परिसरात वृक्षारोपण करून सोलापूर शहर स्वच्छ व सुंदर ठेवावे, असे आवाहन पालिका झोन अधिकारी सुनीता इभारे यांनी वृक्षारोपणाप्रसंगी केले.
दोन हजार पंचवीसच्या नववर्षाच्या अ, शुभेच्छाकरिता आणि त्याचं स्वागत करण्याकरिता आपण अ, ह्या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली एक स्वच्छता मोहीम राबवली होती संपूर्ण सोलापूर शहरामध्ये. त्यामध्ये आमच्याकडचा जो भाग आहे, अक्कलकोट रोड, पाण्याची टाकी, शांती चौक येथे आम्ही एक स्वच्छता मोहीम राबवली होती. त्या ठिकाणी असलेला बराचसा कचरा आणि झाडे झुडपे वाढलेला असा आपण परिसर स्वच्छ करून घेतलेला आहे अ, रस्त्याच्या कॉर्नरला. तर त्या ठिकाणी आज आम्ही नववर्षाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते आणि आमचा स्टाफ आणि नागरिक यांच्या हस्ते आम्ही तिथं आज वृक्षारोपण सुशोभीकरणचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या ठिकाणी आपण आता सध्या दहा ते पंधरा झाडं लावलेली आहेत आणि त्याची निगा आम्ही झोन तीनच्या स्टाफकडून आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही तिथं त्याची निगा राखणार आहे. ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण अ, ह्या ठिकाणी अ, पिण्याच्या पाण्याचा वापर करत नाही आहे झाडांसाठी, तर आपली एक जेटिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये आपण अ, वापरण्याचं जे पाणी आहे, ट्रीटेड वॉटर, जिथं देगावला आपण एक एस टी पी प्लांट बांधलेला आहे, ड्रेनेजच्या पाण्यावरती प्रक्रिया करून आपण त्याचं पाणी रियूजसाठी वापरतो आहे. तो एक प्लांट तिथं देगाव एस टी पीला केलेला आहे. त्या प्लांटचं पाणी आपण हे झाडं वाढवण्यासाठी वापरतो. त्याच्यामुळे आपल्या पिण्याच्या पाण्याचं सुद्धा सेव्हिंग होतं आहे. तर अ, महापालिकेच्या वतीने मी नागरिकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना आम्ही असा संदेश देतो आहे की आपल्या अवतीभोवती जिथं काही जागा असली तिथं वृक्षारोपण करावे आणि निगा राखून झाडं वाढवण्याचा कार्यक्रम करावा आणि तसेच शहर स्वच्छ ठेवावं.
सदर परिसरात केर कचरा साचून घाणीचे साम्राज्य पसरले होते. पालिका प्रशासनाच्या आदेशानुसार सोलापुरात स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. वृक्षांची निगाही पालिकेतर्फे करण्यात येणार असून वृक्षारोपण उपक्रमाचे सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. या स्वच्छता मोहिमेमुळे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसर सुंदर व स्वच्छ दिसत आहे.